हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग सतरावा. स्वामीजींच्या पश्चात माझी पारमार्थिक मार्गदर्शकाची भूमिका विशेष आकार घेऊ लागली. आता मला दुसरं काही कामच नव्हतं. संपूर्ण दिवसात माझी साधना, लेखन, प्रवचन, मार्गदर्शन, त्याचबरोबर वेगवेगळ्या भागात केंद्र घेणं, वैयक्तिक भेटी यातून बरीच मंडळी साधना करू लागली, ध्यानाला बसू लागली. तथापि ध्यानासंबंधी मार्गदर्शन करताना केवळ ध्यानाची प्रक्रिया सांगणं आणि शक्तीसहित ध्यान प्रक्रिया सांगणं यात बरंच अंतर आहे असं लक्षात आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून ध्यान प्रक्रिया सांगितली की काही व्यक्ती चांगल्या प्रकारे ध्यानमग्न होतात असं दिसून आलं. काही जण उन्मनावस्थेतही जाऊ लागले. तेव्हा स्वामीजींचे शब्द आठवले. शक्ती संक्रमणाची काही सबस्टेशन्स निर्माण झाली आहेत, तिथून पुढे ही शक्ती खेळू शकेल. कधी म्हणत, मी तुला काय देतो आहे ते तुला पुढे कळेल. मला वाटे काय देतायत? ज्या वेळेला ही मंडळी ध्यानमग्न होऊ लागली तेव्हा हे जाणवलं की आता स्वामीजींची संप्रदायाची शक्ती इथं खेळू लागलेली दिसते. प्रथम वाटलं आपल्या या वास्तूत ती शक्ती आता वास करते. पुढे असा अनुभव आला की इतरत्र आपण जेव्हा ध्यान प्रक्रिया दाखवतो तेव्हा देखील काही व्यक्ती उन्मनावस्थेत जातात. याचा अर्थ आता माझ्या या देहाच्या माध्यमातून ती शक्ती काम करू लागली आहे. अशा एक दोन नाही, अनेक व्यक्ती ती शक्ती ग्रहण करू लागलेत. त्यानंतर मात्र इथं अनुग्रह देण्याचं काम योग्य पद्धतीनं सुरू झालं. ग्रंथ वाचून, केबलवरील माझी प्रवचनं ऐकून अनेक भाविक, बुद्धिमान, सुशिक्षित, सुसंस्कृत, तरुण, प्रौढ मंडळी अनुग्रहासाठी येऊ लागली. परदेशातून आलेल्या काही व्यक्ती अनुगृहीत झाल्या. त्यांनीही ती शक्ती चांगल्या प्रकारे ग्रहण केली. आता ती मंडळी अमेरिका, इंग्लंड, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इथं परत गेली असली तरी तिथंही ती नियमित साधना करतात. साधनेत काही अडचण आली तर तिथून फोन करून विचारतात, मार्गदर्शन घेतात. हे सर्व पाहून अशी खात्री पटते की सद्गुरू आपल्याला पुढे करून त्यांना हवं ते काम करून घेत आहेत.
स्वामी माधवनाथ नेहमी आपल्या सद्गुरूंच्या, स्वामी स्वरूपानंदांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेकडे हात दाखवून म्हणत, ते हे सर्व करतात. तसाच अनुभव मलाही सतत येत आहे. स्वामीजींनी सोपवलेली पारमार्थिक मार्गदर्शकाची भूमिका अशा पद्धतीनं पार पाडली जात आहे याचं खूप समाधान आहे. मातेची भूमिका, सर्वांची आई व्हा. स्वामी माधवनाथ मला म्हणत, तुम्ही या सर्व मुलामुलींची आई व्हा आणि त्यांच्यावर प्रेम करा. त्यावर मी म्हणत असे, मला आईची भूमिका आवडते. मला स्वतःला माझ्या आईचं प्रेम काही परिस्थितीमुळं फार काळ मिळू शकलं नाही, त्यामुळे तर मला विशेषत्वानं आईची भूमिका आवडते. असं म्हणतात की स्त्री ही आपल्या मुलांची तर माता असतेच, पण पुढच्या काळात आपल्या पतीचीही माता बनून काळजी घेत असते. खरंच आहे ते. म्हणजे आई आणि सद्गुरू दोनच व्यक्ती अशा आहेत की ज्या खरोखरीच अत्यंत निस्वार्थी, निष्काम, निर्व्याज प्रेम आपल्या मुलांवर करू शकतात. म्हणून सद्गुरूंना देखील सद्गुरू माऊली म्हणतात. स्वामी माधवनाथांचा देखील मातृभावच होता. कोणीही व्यक्ती त्यांच्यासमोर येवो, स्त्री पुरुष लहान मोठा, ते सर्वांवर मातृवत प्रेम करीत. त्यामुळे अगदी वयानं त्यांच्यापेक्षा मोठी असलेली व्यक्ती देखील अगदी लहान मूल बनून त्यांच्या चरणी लागत असे आणि तेही आपल्या वात्सल्याचा वर्षाव त्यांच्यावर करीत. एका क्षणात ते त्या जीवाला आपलंसं करून टाकत. आपल्या जीवनात मी हा अनुभव पुष्कळदा घेतलाय. डॉक्टर म्हणून काम करीत असताना डॉक्टर या भूमिकेबरोबरच जर वात्सल्याचा भाव अंतःकरणात असेल तर रोग्याला देखील तो जाणवतो आणि तो आपलं मन त्या डॉक्टरांजवळ मोकळं करतो. त्या दोघात एक वेगळं नातं निर्माण होतं. मी तो अनुभव माझ्या वैद्यक व्यवसायात घेतला होता. आज मी तो व्यवसाय बंद केला असला तरी त्यातल्या अनेक व्यक्तींचे आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आरोग्य केंद्र, अनाथाश्रम या ठिकाणी काम करत असताना मला तसाच अनुभव यायचा. बालसंस्कार केंद्र मी घेत असे, त्यावेळीही हीच जवळीक मला जाणवली. आजही परमार्थ मार्गावर साधकांना मार्गदर्शन करीत असताना लहान थोर स्त्री पुरुष भेटतात, आपल्या अडचणी सांगतात, सल्ला विचारतात. तेव्हा हेच लक्षात येतं की त्यांच्याजवळ सर्व काही आहे, पण त्यांना खरं निस्वार्थी प्रेम मिळत नाही.
अनेक मंडळी वरवर प्रेमाचा देखावा करतात, पण त्यात स्वार्थ असतो. जरा मनाविरुद्ध झालं की प्रेमाचा झरा आटतो. आईचं प्रेम असं असत नाही, किंबहुना तसं असू नये. म्हणून स्वामीजी म्हणत, तुम्ही सर्वांची आई व्हा. आयुष्याच्या शेवटच्या अंकात तीच भूमिका मी पार पाडते. माझ्या दोन मुलांची तर मी आई आहेच, पण अनेक लहान थोर मंडळी अनुगृहीत होऊन माझ्याभोवती गोळा झालेली आहेत. त्या सर्वांना परमार्थाची गोडी लावून जीवनाकडे व्यापक दृष्टिकोन ठेवून कसं पाहावं हा विचार समजवण्याचं काम यथाशक्ती सद्गुरूंच्या आज्ञेनं मी करीत आहे. या भागाबरोबरच प्रकरण चौथं विविध भूमिका याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण पाचवं सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श याचं वाचन क्रमशः ऐकणार आहोत. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.